रायगड जिल्ह्यातील गाव आणि तालुक्यातील चालू घडामोडी Baban Shelar talk.
धावत्या रेल्वेतून 8 ते 12 प्रवासी मुंब्रा स्थानकाजवळ पडले, 5 जणांचा मृत्यू तर काही गंभीर जखमी. मुंब्रा दिवा लोकल ट्रेन अपघात. ठाण्याजवळ दिवा आणि मुंब्रा स्थानकादरम्यान एक दुःखद घटना घडली. धावत्या लोकल ट्रेनमधून सुमारे 8 ते 12 प्रवासी खाली पडले. ही घटना सकाळी गर्दीच्या वेळेत घडली. जखमी प्रवाशांना तातडीने रुग्णालयात दाखल केले आहे. काही प्रवाशांची प्रकृती चिंताजनक आहे. मुंब्रा रेल्वे अपघाताबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार फास्ट लोकलमधून प्रवास करणाऱ्या 8 ते 12 प्रवाशांपैकी काही जण रेल्वे ट्रॅकवर आणि काही प्रवासी स्थानकावर पडले. सकाळच्या वेळी कामानिमित्त बाहेर पडणाऱ्या प्रवाशांची संख्या अधिक असल्याने ही दुर्घटना झाल्याचं सांगितलं जात आहे. मात्र याबाबत अद्याप रेल्वेकडून अधिकृतरित्या कसलीही माहिती देण्यात आलेली नाही. दरम्यान 5 प्रवाशांचा जीव घेणाऱ्या या अपघाताचे नेमके कारण अद्याप समजू शकलेले नाही. रेल्वे प्रशासनाकडून अधिक माहितीची प्रतीक्षा आहे. धन्यवाद. नवनवीन बातमी बघण्यासाठी Baban Shelar Talk Show चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा.